रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. आम्ही, हे आमचे मित्र आहेत, उत्कृष्ट फोटोग्राफर आहेत आणि त्यांचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल आहे बाबा. आणि ते खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवत असतात. त्यांचं चॅनल आहे खूप मोठं.
बरं महाराज.
आणि आज ते चॅनल पूर्ण महाराष्ट्रभर त्याचं जाळं पसरत आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. कारण आम्ही तुमच्याकडे जे आलो दोघं जण, ही जे आहे Bhandarge पाटील, ही काही मजाक नाही आहे, ही लोककला आहे. ही लोककला आपल्या महाराष्ट्रामधून पावत चालली, कमी होत चालली.
लोककला आहे.
परंतु मग हे असले कलाकार, कारण आपणही कलाकार आहोत हे पण, कारण हे बिचारे पोट भरत असतात आपल्या कलेसाठी, आपल्या देवाच्या आशीर्वादानं. कारण ही लोककला त्यांनी जपली आहे. मग या लोककलेबद्दल प्रेक्षकांना काय सांगणार की ही लोककला जपता आली पाहिजे आणि शेवटपर्यंत टिकली पाहिजे लोककला.
बरोबर आहे. तर मित्रांनो, आपण म्हणतो की पूर्वी ग्रामीण भागामध्ये वासुदेव आला, वासुदेव आला, हा आता तो प्रकार आहे. पूर्वी वासुदेव आपल्याकडे म्हणजे जे काही गावगाडा असायचा त्याच्यावरच या लोकांचं जीवन चालायचं आणि आपणही म्हणजे जे गावातले लोक होते ते त्यांना दान धर्म जे काही आपल्याकडे असतील ते द्यायचे. अशा बऱ्याच प्रकारे आपण ह्या जी वासुदेवाची जी ही कला आहे ही आता कुठंतरी लुप्त पावत चालली. आता आपल्याला गावाच्या ठिकाणी कुठं दिसत नाही. तर आज हे आपल्याला आपण पांडुरंगाचरणी या ठिकाणी आलो आणि हे दोन आपल्याला व्यक्ती भेटलेले आहेत. अतिशय म्हणजे ही कला आजपर्यंतही जिवंत आहे हे आज या दोघांना बघून आज म्हणजे दिसलंय आज. तर मनाला अतिशय समाधान वाटलं, कारण आता गावाकडे असे वासुदेव आपल्याला बघायला मिळत नाही. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पंढरीनाथ
भगवान की जय.
फोटो घेऊन.
माऊली.